शेतकरी बांधवांनो, आपल्या MS 10001 जो काही ओरिजिनल ऊस आहे त्याची पानांची खालच्या बाजूनं जर तुम्ही निरीक्षणं घेतली तर तांबेराचा जो आहे तो प्रादुर्भाव सध्या दिसतोय. आता हा जो आहे तो पुढं बेण्याच्या अनुषंगानं केलेला प्लॉट आहे शेतकरी महोदयांनी. आणि हे जर तुम्ही व्यवस्थित जर ह्याचे निरीक्षणं घेतले तर तांबेऱ्याचे बीजाणू आपल्याला इथं दिसत आहेत. हा रस्टी ॲपिरन्स जो आहे तो आपल्याला दिसतोय. मात्र त्याच्या बाजूला जर आपण बघितलं तर ही जी सगळी पांढरी ग्रोथ दिसायलेली आहे, कापसासारखं दिसायलेलं आवरण आणि त्याच्या खाली जे काही लाल रंगाचे हे जे काही स्केल इन्सेक्ट दिसत आहेत, तर हा कुठल्याही प्रकारचा म्हणजे हे इन्सेक्ट जे दिसत आहे, हे कीटक जे दिसत आहेत ते रोग नाही आहे. तर हा शेतकऱ्याचा मित्र आहे. तर हे काय करतो, तर हे जे ऊसावर आलेला तांबेरा आणि त्याचे जे काही बीजाणू आहेत किंवा हे बुरशीचे स्पोर्स आहेत तर ते खायचं काम जे आहे ते हा मित्र कीटक करत असतो. हे संशोधनांती जे आहे ते सिद्ध झालेलं आहे. याच्यावर एक रिसर्च पेपर पण जो आहे तो पब्लिश झालेला आहे. तर हे दाखवायचा विषय असा आहे की एखाद्या वेळेस शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं पानाच्या खाली जर हे दिसत असेल तर शेतकरी घाबरून एखाद्या वेळेस विनाकारण म्हणजे कीटकनाशक फवारणी जे आहे ते करतात. तर इथं कीटकनाशक फवारणी करायची आवश्यकता नाही आहे. आपल्याला फक्त काय करायचं आहे, आता हे तुम्ही काय करणार आहेत, म्हणजे ह्याच्यासाठी वापरणार आहेत, बेण्यासाठी वापरणार, बरोबर नाही? तर शेतकरी बांधवांनो, फक्त काळजी आपल्याला घ्यायची आहे की शक्यतो आता तांबेरा किंवा हे जे काही बुरशीजन्य रोग आहेत असं पडलेलं जे आहे ते आपण वापरूच नाही अशा पद्धतीनं हे आहे. मात्र आता नाईलाज आहे, आपल्याकडे सध्या बेणं उपलब्ध नाही आहे. तर आता उभ्या प्लॉटमध्ये इथं जो काही हा प्लॉट आहे तर अशा ठिकाणी आपण बेण्यासाठी म्हणून थोडासाच प्लॉट असल्याकारणानं आपण HTP spray pump असेल किंवा ड्रोनच्या साह्यानं आता आपली फवारणीचं पण आपण सध्या कारखान्याच्या माध्यमातून चालू आहे. तर अशा ठिकाणी आपण बायर कंपनीचं बोनस नावाचं जे आहे ते बुरशीनाशक आहे, ज्याच्यामध्ये आंतरप्रवाही ट्रायझोल ग्रुपातला टेबिकोनाझोल नावाचा घटक आहे. तर हे तुम्ही 1 एकर क्षेत्रासाठी एक 250 मिली किंवा 200 मिली किमान जे आहे ते आपण फवारणी करणं गरजेचं आहे. आणि या माध्यमातून ह्या तांबेऱ्याचं किंवा ह्या रसचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करणं गरजेचं आहे. ही जर फवारणी केली तर आंतरप्रवाही कीटक बुरशीनाशक असल्याकारणानं पानांद्वारे ते शोषून नंतर जे आहे ते हे पूर्ण झाडामध्ये ते हे होईल. आणि पुढं हे जे काही बेणं आपण लागवड करणार आहेत तर त्याच्यामध्ये म्हणजे ती बुरशी आपल्याला कंट्रोल करता येईल. आणि प्लस आणखीन ज्यावेळेस आपण लागवड करणार आहे त्यावेळेस मात्र आपल्याला ह्याच सांगितलेल्या टेबिकोनॉझोल नावाच्या बुरशीनाशकाची जी आहे ते आपण बेणे प्रक्रियासुद्धा जी आहे ते आपल्याला करायची आहे. 200 मिली हे घेऊन लागणारं जेवढं काही पाणी आपल्याला बेणं बुरवण्यासाठी लागणारं पाणी आहे ते आपण घेतलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये टिपरं जे आहे ते भिजत ठेवले पाहिजे. किमान एक 10 ते 15 मिनिट जे आहे ते आपण ते टिपरं जर भिजत ठेवले तर हा जो काही बुरशीजन्य रोग आहे तो पुढं म्हणजे वाढवा त्याचा होणार नाही. त्या अनुषंगानं आपण ह्या गोष्टी ज्या आहेत ते करणं आवश्यक आहे. मात्र हे जे कीटक तुम्हाला दिसत आहे हे आपलं नुकसानकारक नाही आहेत, ह्याच्यासाठी विनाकारण कीटकनाशक जे आहे ते आपण घेऊ नये.